नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि मी आहे मुंब्रा स्टेशन समोर. दररोज शाळेला निघाल्यानंतर आमचं नित्यक्रम असतं, आमचे कबुतरं, या कबुतरांना नित्यनय जे उरलेले जे आपलं घरचं धान्य आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, हे चांगलं आवडलेलं हे धान्य, हे बघा, तुम्ही बघत असाल अतिशय जवळून हे बघा, अतिशय जवळून हे कबूतर जवळ येतात आणि त्यांना माहिती आहे रोज अशा पद्धतीचं आपल्याला धान्य मिळतं आणि अशा पद्धतीचं हे पाखरं आहेत, ही पाखरं रोज अन्नधान्य खातात आणि आम्हाला देखील बरं वाटतं. या मुंब्रामध्ये अशा पद्धतीची ह्या पाखरांना माणुसकीचा विश्वास आहे. अशा पद्धतीचं बघा तुम्ही, स्टेशन समोरच आहे आणि बघा काही करता येत नाही. माणुसकी सगळ्यात मोठा धर्म आहे आणि ही माणुसकी या मुंब्र्यातल्या लोकांनी टिकवलेली आहे. अख्ख्या मुंब्र्यातली जी पाखरं आहेत, कबुतरं आहेत, हे इकडे येतात आणि इथले जे प्रवासी आहेत, मुंब्र्याचे जे लोक आहेत, सर्व धर्माची लोकं आहेत, इथे येऊन अन्नधान्य देतात. चणे आहेत, शेंगदाणे आहेत, जे जे आवडीचे पदार्थ आहेत ते देतात आणि पुण्याचं काम करतात. तुम्ही देखील जरी मुंबईमध्ये असाल, कुठेही असाल, तर या पाखरांचा जीव, हे बघा, भरपूर प्रमाणात पाखरं असतात. ह्या पाखरांचं एक स्नेहाचं नातं असतं. माणुसकी तर काय राहिलेली नाही या जगामध्ये, म्हणून या पाखरांचं नातं टिकवण्यासाठी मुंब्रा या स्टेशन समोर या आणि या मुंब्र्यातल्या पाखरांना बघा, पाखरं तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीची ही पाखरं आहेत. ही पाखरं तुमचं नातं टिकवणार आहेत, नातं जपणार आहेत. कारण माणुसकी या जगामध्ये आता राहिलेली नाही आहे. फक्त या पाखरांमध्ये, या मुक्या प्राण्यांमध्येही माणुसकी राहिलेली आहे आणि हीच माणुसकी टिकवण्यासाठी तुम्ही सदैव आपापल्या जवळील असलेल्या पाखरांना अन्न द्या, दाणे द्या, या उन्हाळ्यामध्ये पाणी द्या, जेणेकरून त्यांचे प्राण वाचतील आणि माणुसकी आपली देखील टिकेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जय हिंद, वंदे मातरम.